श्री स्वामी समर्थ. तर आता सर्व घरातले कामं झाले आहेत. आता वाजले साडेपाच. हे बघा साडेपाच वाजले. तर आता मी चालली स्वामींच्या मठामध्ये. तर स्वामींच्या मठामध्ये किती सहा वाजता साडेसहा वाजता आरती होते आणि मग त्याच्यानंतर सात सात वाजता आरती संपते, म्हणजे अर्धा तास असते साडेसहा ते सात वाजेपर्यंत. तर आता साडेपाच वाजले. आता निघता निघता म्हणजे इथून निघाल्यानंतर मला थोडं वेळच लागतो जायला, कारण प एक रिक्षा पकडा, परत मग तिथून दुसरी रिक्षा आहे, पण मग मी दुसऱ्या रिक्षेने काही जात नाही, तर मी चालतच जाते पंधरा वीस मिनटं. म्हणून मग मी साडेसहा वाजेपर्यंत आरामात पोहोचते आरतीच्या वेळेपर्यंत. तर चला मग माझ्यासोबत तुम्ही पण मठामध्ये या. प्र आपल्याला जसा वेळ मिळेल त्या वेळेनुसार आपल्याला स्वामींच्या मठामध्ये केंद्रामध्ये जायला पाहिजे. मला प्रत्येक गुरुवारी तर मी जात नाही, पंधरा दिवसातनं महिन्यातनं अशी मी जाते. आणि आता माझे पूर्ण कामं झालेले आहेत. आज अमावस्या आहे, तर सकाळीच मी पूर्ण जेवण बनवलं, कारण पितरांना जेवण देत असते प्रत्येक अमावस्याला, तर सकाळीच जास्तीचं जेवण बनवलं, खीर भजे वगैरे. तर आता म्हटलं चला आज तसा पण गुरुवार पण आहे, अमावस्या पण आहे, तर मठामध्ये आपण स्वामींच्या दर्शनाला जाऊया. तर चला मग तुम्ही पण माझ्यासोबत आपल्या व्हिडिओवरती कंटिन्यू राहा. तर चला भेटूया मठामध्ये.
तर जेव्हा पण मी घराच्या बाहेर निघते किंवा भाजी आणायला जाते तेव्हा स्वामींना प्रार्थना करते, नमस्कार करते आणि बोलते, स्वामी तुम्ही पण माझ्यासोबत चला. कुठे पण घराबाहेर जायचं असलं तर मग मी स्वामींजवळ प्रार्थना करते की स्वामी तुम्ही माझ्यासोबत चला. तुम्ही पण घराबाहेर काही कामानिमित्त जर आपण घराबाहेर पडतो तर सकाळी कामाला जातो, भाजी आणायला जातो, तर प्रार्थना करायला पाहिजे की स्वामी तुम्ही माझ्यासोबत चला. स्वामी आपले सदैव रक्षण करतात. ही सवय घरातील सगळ्यांना लावून घ्यायला पाहिजे की स्वामी तुम्ही आमच्यासोबत चला. पूर्ण रस्त्यानं भाजी मार्केट आहे, म्हणजे पूर्ण कपडे वगैरे सगळं काही खूप मोठं मार्केट भरते पूर्ण रस्त्यांनी. आजूबाजूला तुम्ही बघताच पूर्ण मार्केट आहे. तर आता मी पोचली आहे स्वामींच्या मठामध्ये. मी आतमध्ये स्वामींच्या मठात जाऊन दर्शन घेतलं आणि बाहेर आले, कारण त्यांनी आता एक नवीन नियम काढला, कारण सगळे जे आतमध्ये बसतात मठामध्ये ते आठ वाजेपर्यंत थांबतात, म्हणजे आरती झाल्यानंतर अर्धा तास पाऊण तास ते थांबतात, म्हणून ते सर्व आतमध्ये बसलेले आहेत. कारण मग जे आरती झाल्यानंतर निघतात ते असे सगळेजण बाहेर बसलेले असतात, बाहेर चादर टाकून देतात आणि सगळे जे पण जेंट्स लेडीज येतात आरतीसाठी तर ते असे सगळे एका लाईननं बाहेर बसतात. म्हणजे आरती झाल्यावर लगेच हे यांना जायला म्हणजे कोणाला डिस्टर्ब पण होणार नाही आणि मी पण लगेच आरती झाल्यावर मग निघते.
तर आत्ता आली मठामधून, आत्ता वाजलेत आठ. हे बघा आठ वाजलेत यायला, साडेपाचला निघाली घरून, थोडं दूर आहे त्याच्यामुळे आठ वाजले. तर आता पाणी आलं आठ वाजता, तर आता पाणी भरते. मग चल.
मी मठातून येताना मसाल्याचा डब्बा घेतला. कसा आहे मसाल्याचा डब्बा मला नक्कीच सांगा आणि महाग पडला की स्वस्त पडला की बरोबर आहे ते सांगा. साडेचारशे रुपये बोललेली डब्याचे, पण तिने मला अडीचशे रुपयाला दिला. माझ्याकडे प्लॅस्टिकचा होता, पण मग मी हा घेतला. तर आता सं आता संध्याकाळचे सर्व कामं झाले आहेत. तर म्हटलं चला आता भांडे वगैरे सगळे घासून घेऊया, कारण मी संध्याकाळी भांडे ठेवत नाही बेसिंगमध्ये आणि जे पण असले ते बेसिंग सगळं स्वच्छ करून ठेवते. तसं पण रात्रीची खरकटी भांडी ठेवत नसतात, कारण माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सतत निवास करत असते. तर सर्व भांडे मी घासून घेते. आता हे सगळे भांडे घासून झाले आहेत, स्वच्छ धुवून घेते आणि नंतर मग सगळे भांडे लावून ठेवते. नंतर गॅस पण मला साफ करायचा आहे, बेसिंग वगैरे सगळं स्वच्छ करून घेते. एवढे खूप कॉक्रोच होतात ना, कुठून येतात काय माहिती, किती स्वच्छता ठेवली ना तरी पण येतात. आणि या बिल्डिंगमध्ये एवढे कॉक्रोच आहेत ना, खूप बिल्डिंगमध्ये कॉक्रोच आहेत. आणि हे रूम पण मला खाली करायची होती, पण म्हटलं आता बघूया. आणि रूम जर खाली केली तर मग प्रत्येक ठिकाणी इन्व्हर्टर लावा, इन्व्हर्टरचे फिटिंगचे पैसे द्या आणि सगळं मग सामान घेऊन जायचे, मग परत परत भाडं खर्च वाढतो. मग त्याच्यामुळे मी काही अजून खाली केली नाही, पण आता करायची आहे, कारण खूप कॉक्रोच पण खूप येतात घरामध्ये. आणि एवढं सगळं बेसिंग ब्लिचिंग पावडर वगैरे सगळं फिनाईलनं सगळं स्वच्छ करत राहते. आणि हे बघा, पूर्ण रात्रीची मी गॅस पूर्ण घासून स्वच्छ करून ठेवते, कारण सकाळी मग आपल्याला असं होत साफ करायला वेळ मिळत नाही. आणि मग रात्रीचेच स्वच्छ करून ठेवायचं, गॅस वगैरे पुसून पासून सगळं किचनचा वटा. तर मी हा जो मसाल्याचा डब्बा आणला आहे हा स्वच्छ धुवून घेतला आणि म्हटलं चला आता पुसून घेऊया आणि याच्यामध्ये मसाला भरून ठेवूया. तर हळद, गरम मसाला, जिरं पावडर आणि त्या दिवशी मी हा पण मसाला घेऊन आली, धनिया पावडर आणला, गरम मसाला आणला आणि जिरं पावडर पण आणली. तर अख्खं जिरं पण आहे, पण म्हटलं चला पावडर घेऊया. हे सगळं भरून ठेवलं, मोहरी वगैरे सगळं. माझ्याकडे प्लॅस्टिकचा होता, पण तो आता खूप वर्ष झाले खराब झाला तो, तर म्हटलं चला स्टीलचा घेऊया. कसा आहे नक्कीच मला कमेंट करून सांगा. माझा आता पूर्ण गॅसचा वटा क्लीन झाला, एकदम स्वच्छ झालं. आणि मी रोज संध्याकाळी कामं झाल्यानंतर कापूर जाळते, म्हणजे आपलं किचन वगैरे सगळं रात्री झोपण्याच्या आधी सगळं स्वच्छ झाल्यानंतर झोपण्याआधी दोन कापुराच्या वड्या घ्यायच्या आणि दोन तीन लवंगा घ्यायच्या आणि एक मातीची पंती घ्यायची, तर त्याच्यामध्ये ते टाकून ते जाळायचं. कारण अशाने काय होतं माहिती आहे, घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहते. घरात काही आर्थिक परेशानी असेल, तंगी असेल, पैशाची समस्या असेल तर हा उपाय केल्याने दूर होतात. आणि तसं पण समजा कापूर ह्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा घेऊन येते. तर रोज संध्याकाळी हा उपाय करा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, ब्लॉगसोबत. तर श्री स्वामी समर्थ सर्वांना.